अयोध्या येथील भव्य श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याच्या सर्व राम भक्तांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक रत्नागिरी शिवसेना. अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये आज दिवसभर भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी राहणार आहे. रत्नागिरी श्रीराम मंदिर ट्रस्ट आणि रत्नागिरी नगर परिषद यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे.
रत्नागिरी नगर परिषद आणि श्रीराम मंदिर ट्रस्ट व सर्व नागरिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाची आपण हे आयोजन केले. या कार्यक्रमात जयेश मंगल कार्यालय येथे आपण अकरा ते एक हा लाईव्ह प्रक्षेपणाचा सोहळा आपण दाखवणार आहे. त्या प्रक्षेपण सोहळ्यात तिथं घंटानाद पण केला जाणार आहे. महाप्रसाद व खिचडी तिथं देण्यात येणार आहे.
राम मंदिराचं जे प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्याप्रमाणे या ठिकाणी राम मंदिराचा भ- भरगच्च असा कार्यक्रम आपण ठरवलेला आहे. रामाची पूजा आहे, त्यानंतर मिरवणूक आहे. संध्याकाळी आम्ही प्रचारफेरी चार वाजता इथून राम मंदिरामधून बाहेर पडेल. ते गोखले नाका, विठ्ठल मंदिर, काँग्रेस भवन असे आठवडा बाजारावरून परत रामाच्या परत देवळात येणार.
त्यानंतर तिथून सगळे सर्व लोक भाविक नागरिक प्रमोद महाजन येथे आतिषबाजीचा आतिषबाजीसाठी जमतील आणि संध्याकाळी साधारण साडेसात आठ वाजता तिथं आपली आतिषबाजी होणार आहे आणि त्यानुसार त्यांना नंतर हे कार्यक्रमाची सांगता होईल.
श्रीराम मंदिरातील कार्यक्रमांचं नेटकं नियोजन व्हावं यासाठी मंदिर ट्रस्टच्या सर्व सदस्यांनी एकत्रपणे एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये बारीक सारीक गोष्टींची चर्चा करून एकमताने नियोजनाचे निर्णय घेण्यात आले.
की सकाळपासून भजनं सुरू होतील. दुपारी इथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी चार वाजता इथून आपल्या आपली जी रथयात्रा निघणार आहे, तर रथयात्रा फार मोठी रथ रथयात्रा असणार आहे. त्या रथयात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संगीत व्यवस्था असतील, वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी विद्यार्थी होऊन ते आपापले त्या अनुषंगाने रामाच्या जीवनावरती कार्यक्रम सादर करणार आहेत. काही रथांमध्ये संगीत आहे, रंगीत आहेत. अशी संपूर्ण रथयात्रा जवळपास साडेचार ते पाच हजार लोक उद्या रत्नागिरी या रथयात्रेमध्ये सहभागी होतील.
त्याच्यानंतर झांज पथकं आहेत, ढोल आहेत, लेझिम आहेत, शाळेची बँड पथकं आहेत. यंग जनरेशनसाठी आपण डी जे साऊंड ठेवलेला आहे, जेणेकरून रामाच्या गाण्यावरती आपल्याला तिथे नाचतील नाचतील एन्जॉय करतील, अशी सगळी व्यवस्था झालेली आहे. तर जास्तीत जास्त युवा पिढीने सुद्धा याचा भाग यामध्ये सहभाग घेऊन यांनी इथे आम्हाला सहकार्य करावं असं मी आपल्याला आवाहन करतो.
आज संध्याकाळी चार वाजता रत्नागिरी शहरातील श्रीराम मंदिरातून निघणाऱ्या शोभायात्रेमध्ये जास्तीत जास्त रामभक्तांनी, तरुणांनी सहभागी व्हावं असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील केलं आहे.
या शोभायात्रेमध्ये हजारो रामभक्तांनी सामील व्हावं, मी या निवेदनाद्वारे ही विनंती करतो. या शोभायात्रेमध्ये तरुणाईने देखील यावं, कारण राम मंदिर व्हावं ही तरुणाईची देखील अपेक्षा होती आणि म्हणून ही शोभायात्रा महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शोभायात्रा निघावी ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे.
आज रत्नागिरीतील सर्व राम भक्तांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.